घटना घडली आहे इकडे या ठिकाणी.
मोठ्या प्रमाणात आग लागली इथे, मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे इथे. गॅसचा महानगरपालिकेचं गॅसचे हे चालू आहे. त्यांनी ते काम चालू असताना पूर्ण प्रचंड प्रमाणात आग लागलेली आहे. आता फायर गाड्या आलेल्या आहेत. रोडचं काम चालू असल्यामुळे JCB खोदल्यामुळे आग लागलेली आहे आणि गॅसची लाईन तुटलेली आहे.
जेसीबीचे खोदल्यामुळे गॅसची लाईन तुटली.
आता मेघवाडी पोलिसचा स्टाफ आहे, MIDCचे जे स्टाफ आहे आणि फायर ब्रिगेडच्या ते कर्मचारी आता येऊन आता आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत.
MIDC. रोडचं काम चालू असताना गॅसची लाईन तुटते. जेसीबीचे खोदण्यामुळे गॅसची लाईन तुटलेली आहे आणि त्या गॅसची लाईन तुटल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागलेली आहे. दोन्ही मेघवाडी पोलीस स्टेशन आणि MIDC police station दोन्ही स्टाफ इथे हजर आहे. फायर ब्रिगेडच्या गाड्या आलेल्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत.
साहेब, काय सांगाल, काय कुठल्या प्रकारची जीवितहानी वगैरे झाली आहे का?
आणि अजून अद्यापर्यंत कुठले अद्यापर्यंत कुठले जीवन समजलेलं नाही, जीवितहानी काय झालेलं नाही.
जीवित अद्यापर्यंत काही समजलेलं नाही, जीवितहानी काही झालेली नाही.
पोलीस सतर्क आहेत आणि अग्निशामकचे जवान आता आलेले आहेत. 4 गाड्या आता उपलब्ध झालेल्या आहेत. हा प्रचंड प्रमाणात आग आहे, पण आटो करण्याचा प्रयत्न चालू आहे.
दोन, एक बाईक आणि एक कार, एक रिक्षा आणि एक बाईक काहीतरी त्यात जळाले आहेत.
एक फोर व्हीलर,
साहेब, बाजूला वृद्धाश्रम आहे आणि या ठिकाणी मोठ्या लेवलला या ठिकाणी आगीची घटना घडलेली आहे, काय सांगाल साहेब?
नाही, आगीची घटना घडलेली आहे आणि ती तात्काळ विझवण्यात आलेली आहे. BMCचा फायर ब्रिगेड आणि महानगरपालिकेचे अधिकारी आणि महानगरचे अधिकारी इथे आले आणि त्यांनी तात्काळ कारवाई केलेली आहे. कुठली आत्तापर्यंत जीवितहानी काही इथे रिपोर्टेड नाही आहे. धन्यवाद.
साहेब, काय सांगाल की आता या ठिकाणी शेरे पंजाब या ठिकाणी घटना घडली होती, गॅसची पाईपलाईन फुटली होती आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागली होती, पण मेघवाडी पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्षपणाने ही आग शमवण्यात आलेली आहे. शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी झाले, काय सांगाल?
मला वाटतं शेरे पंजाब गुरुद्वाराच्या समोर या रस्त्याचं काम चालू आहे आणि या खोदाईमध्ये गॅसची पाईपलाईन ती फुटली आणि प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. परंतु पोलीस खाता मेघवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा भाग येत असल्यामुळे तातडीने मेघवाडी पोलीस ठाण्याचे नजीक जवळच असलेले सगळे अधिकारी या ठिकाणी आले. आणखीन ताबडतोब फायर ब्रिगेड आणि सगळ्या यंत्रणा बोलून ती आग विझवण्यात आली. कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झाली नाही. परंतु रस्ते किंवा हे खोदकाम करत असताना याची दखल घेणं, अगोदर पूर्वत हे करणं गरजेचं आहे.
चार गाड्यांचं नुकसान झालं.
4 गाड्या आणि सर्व त्याची नुकसान झालेली आहे, परंतु जीवितहानी कोणत्याही प्रकारे झाली नाही.
पण साहेब, या ठिकाणी ठिकठिकाणी असे अग्निशमन दल असणं गरजेचं आहे, कारण की जर आपण पाहिलं की जोगेश्वरी पट्ट्यामध्ये खूप गल्लीबोळे आहेत आणि त्या ठिकाणी अग्निशमन दल पोचणं एवढं शक्य होत नाही. त्यासाठी काय नियोजन असणार आहे भविष्यामध्ये?
मला वाटतं आता सध्याची जी वाढतं विकास कामं असतील किंवा बहुमजली इमारती असतील तर अग्निशामक दलाची यंत्रणा मुंबई शहरामध्ये अधिक वाढवणं फार गरजेचं आहे. जोगेश्वरीसारखा भाग आहे आणि अरुंद रस्ते आहेत, पार्किंगचा प्रश्न आहे, अशा ठिकाणी मिनी फायर स्टेशन बनवणं गरजेचं आहे. माझ्या माध्यमातून मी जेव्हा नगरसेवक होतो त्यावेळेला श्यामनगर तलावाच्या इथे लिली व्हाईट बिल्डिंगच्या बाजूला जो महानगरपालिकेचा प्लॉट आहे त्या ठिकाणी मिनी फायर स्टेशनचं मंजुरी केली आहे, परंतु अद्यापर्यंत होत नाही आहे. त्याचा पाठपुरावा आमचा चालू आहे. अशा छोट्या छोट्या ठिकाणी फायर स्टेशन होणं अत्यंत गरजेचं आहे.